अंबरनाथमध्ये नागरिकांच्या जीवाशी खेळ. चक्क हॉटेलमध्ये हाय व्होल्टेज विद्युत खांब. के जसवंत हॉटेलमध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. काही दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? अंबरनाथ शहरातील MIDC काटई पाईपलाईन रोडवरील के जसवंत हॉटेलमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या हॉटेल मालकाने चक्क हाय व्होल्टेज विद्युत खांब असलेल्या ठिकाणी हॉटेल बांधले आहे. या प्रकारामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. अंबरनाथ येथील काटई पाईपलाईन रोड येथे मुख्य चौकात असलेले के जसवंत हॉटेलमध्ये चक्क हाय व्होल्टेज विद्युत खांब उभा असल्याचे आढळले आहे. ते दिसू नये म्हणून बाहेरून प्लास्टिक सिलिंग करून झाकण्यात आले. या प्रकारामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण झाला असून हॉटेलमध्ये उभ्या असलेल्या खांबामुळे संभाव्य दुर्घटनेचा धोका वाढलाय. या हॉटेलमध्ये असलेल्या हाय व्होल्टेज विद्युत खांबातून सकाळी ठिणग्या उडताना दिसल्या. या वर्दळीच्या ठिकाणी दररोज हजारो नागरिक ये जा करतात. तसेच या हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी नागरिकांची गर्दी असते. जर या खांबाचा शॉर्ट सर्किट झाला तर मोठी दुर्घटना घडू शकते. त्यातच हॉटेलच्या शेजारीच HP petrol pump आहे. जर शॉर्ट सर्किट झाले तर मोठी दुर्घटना घडण्याचा गंभीर धोका निर्माण झालाय. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वित्त व जीवितहानी होण्याची शक्यता आहे. अशा अनधिकृत हॉटेलला परवानगी कोणी दिली, हा प्रश्न इथे निर्माण केला जातोय. काही दिवसापूर्वी अंबरनाथ पश्चिमला रस्त्याच्या मधोमध असलेल्या खांबाला धडकून रिक्षा चालकाचा मृत्यू झाला, तर इकडे विद्युत खांब असलेल्या ठिकाणी हॉटेलं बांधली जात आहेत. याकडे अंबरनाथ नगरपालिका, महावितरण विद्युत विभाग आणि प्रशासन यांच्याकडून कोणती कारवाई केली जात नाहीये. एखादी दुर्घटना घडून जीवितहानी झाल्यावरच प्रशासनाला जाग येईल का, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहे. अशा अनधिकृत आणि बेजबाबदार हॉटेल चालकांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा भविष्यात होणाऱ्या दुर्घटनेसाठी जबाबदार कोण ठरणार, हा प्रश्न अद्याप अनुत्तरितच आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.